अचानक आलेल्या पावसाने परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत केलेले आहे आणि याच्यामध्ये नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यांच्या तीव्रतेमुळे अनेक ठिकाणी बघा पाण्याच्या तीव्रतेमुळे रस्ते पाण्याखाली गेले आहेत, वाहतूक ठप्प झालेली आहे. काही ठिकाणी घरांचे आणि शेतींचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. बघा, बाळापूर तालुक्यातील पारस परिसरात सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवलेला आहे. रात्री 2:30 ते 3 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत तब्बल 4-4.5 तास सलग कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे पारस गावाला अक्षरशः नदीचे रूप प्राप्त झालेले आहे आणि पूर परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. आणि अचानक अनपेक्षित आलेल्या या पावसाने जनजीवन पूर्णपणे विस्कळून गेलेलं आहे आणि पाण्याच्या तीव्रतेमुळे पावसाने परिसरातील जनजीवन हे विस्कळीत झाले असूनसुद्धा नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि गावातून वाहणाऱ्या पाण्याने रौद्र रूप धारण केले आहे. अनेक घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. लोकांचं संसार उपयोगी साहित्य, धान्य, किमती वस्तू हे सर्व वाहून गेल्याची घटना आपल्या समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या हाताशी तोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतला आहे. पहाटेच्या वेळी रात्री अचानकच आलेल्या पावसाने नागरिकांना सावरण्याची जराही संधी मिळालेली नाही. जीव वाचवण्यासाठी अनेक नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी धाव घेतलेली आहे. काही भागात बघा, फक्त बाळापूर तालुक्याच्या काही भागामध्येच पाऊस आहे. अकोला तसेच आसपासच्या इतर शहरांमध्ये पाण्याचा एकही थेंब नाही. फक्त बाळापूर तालुक्यातील पारस या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. जिल्ह्याच्या या हवामानातील असमानता आहे, ती असमानता सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. इतर भागात एकही टिपका नसताना फक्त पारस याच गावात पूर परिस्थिती निर्माण कशी झाली याचा अंदाज हवामान विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे आणि याची पाहणीसुद्धा सुरू आहे. मदत आणि बचाव कार्याची तयारी सुरू असून बाधित नागरिकांना तात्काळ मदत देण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या ढगफुटी सदृश पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे पारस आणि आसपासच्या गावामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. बघा, बाळापूर तालुक्यामध्ये घडलेली ही घटना आहे आणि आसपासच्या गावामध्ये पाऊस नसताना फक्त पारस आणि त्याच्या आसपास असणाऱ्या दोन गावांमध्येच ढगफुटी सदृश पाऊस कसा झाला याचा हवामान विभागाने लवकरात लवकर शोध लावायला हवे, कारण की एवढ्या एरियामध्ये असमानता पावसामध्ये कशी राहिली हे सर्वांसाठी चिंतेचा विषय ठरलेला आहे. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. बघा कशा पद्धतीने पावसाने हाहाकार माजवला आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय.